मौजपुरी येथे ज्येष्ठ नागरिक आरोग्य तपासणीसह विविध योजनेचे विशेष मार्गदर्शन आणि जनजागृती शिबिर संपन्न. 253 लाभार्थ्यांना दिला लाभ. जालना तालुक्यातील मौजपुरी येथे सामाजिक न्याय विभाग जालना, उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि मौजपुरी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी ज्येष्ठ आणि वयोवृद्ध नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर व वयोश्री योजना, तीर्थदर्शन योजना, निराधार योजनेचे विशेष मार्गदर्शन व जनजागृती शिबिर घेण्यात आले. यावेळी प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी अरुण एम, गटविकास अधिकारी संदीप पवार, सरपंच बद्रीनारायण बसांडे, उपसरपंच सत्यनारायण ढोकळे, सामाजिक कार्यकर्ते बालाजी बळप, उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ करुणा मोरे, सचिव अच्युत मोरे, रामदास गायकवाड, सचिन डोंगरे इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या आरोग्य तपासणी शिबिरात विरेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर सूरज राठोड, आरोग्य सेवक RT Jaywal, आरोग्य सहाय्यक VH लाड, परिचारिका SP Dhilpe यांनी वयोवृद्ध व ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी केली. त्यानंतर शासनाच्या वयोश्री योजना, तीर्थदर्शन योजना, निराधार योजनेसाठी लागणारे वैद्यकीय प्रमाणपत्र गावातच उपलब्ध करून देण्यात आले. तसेच आयोजन उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने वयोवृद्धांचे तीर्थदर्शन, वयोश्री योजनेचे अर्ज देखील भरून देण्यात आले. यावेळी गावातील उपस्थितांना शासनाच्या विविध योजना समजावून सांगून त्याबाबत मार्गदर्शन करून जनजागृती करण्यात आली. शासनाच्या योजनेचा जास्तीत जास्त लोकांना लाभ मिळवून देणे या उद्देशाने संस्थेच्या वतीने हे विशेष शिबिर घेण्यात आले होते. यावेळी मौजपुरी, भिलपुरी, निरखेडा, निपाणी, पोखरी, उटवद यासह विविध तांड्यातील सुमारे 253 लाभार्थ्यांना शासकीय योजनेचे अर्ज भरण्याचा लाभ मिळवून देण्यात आला.